परीक्षा शुल्कात वाढ केल्याने आक्रमक झालेल्या विद्यार्थ्यांनी आज सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात आंदोलन केलंय. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, पुणे विद्यापीठातली ही दृश्य आहेत. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाशी संलग्न अहिल्यानगर, नाशिक आणि पुणे जिल्ह्यातील महाविद्यालयांमधील विद्यार्थ्यांच्या परीक्षा लवकरच सुरू होणार आहेत आणि यासाठी विद्यापीठाने परीक्षा अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. पण परीक्षा शुल्कात तब्बल वीस टक्क्यांनी वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांवर परीक्षा शुल्काचा वाढीव भार पडलाय आणि त्या विरोधात आता विद्यार्थी चांगलेच आक्रमक झाले. तर आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, पुणे विद्यापीठातली ही दृश्य आहेत. ऐन परीक्षेच्या काळातच परीक्षा अगदी समोर येऊन ठेपली आहे आणि या काळातच शुल्क वाढ करण्यात आली आणि त्यामुळे हे विद्यार्थी चांगलेच आक्रमक झालेले आहेत. आता यावर विद्यापीठ प्रशासन नेमकं काय निर्णय घेतं आणि शुल्क वाढ थांबवतं का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
आता आम्हाला अशी मागणी आहे की परिपत्र हे रद्द झालं परिपत्र रद्द झालं पाहिजे. आज महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ झालेला आहे, त्या अनुषंगाने वीस टक्के जी फी वाढ झालेली आहे, आतापर्यंत पाहिलंय तुम्ही एवढी.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.